नायलॉन मांजापासून संरक्षणासाठी येवल्यात दुचाकी स्वारांना संरक्षक तारीचे मोफत वाटप. येवल्यात मकर संक्रांत उत्सव हा जगप्रसिद्ध असून संक्रांत उत्सवाच्या पार्श्वभूमीवर येवल्यातील पतंग शौकीन नायलॉन मांजाने पतंग उडवत असतात. हा नायलॉन मांजा दुचाकी स्वाराच्या गळ्यात अटकून गंभीर दुखापती झाल्याच्या अनेक घटना येवल्यासह जिल्हाभरात पाहिल्या आहे. त्यानुसार या दुचाकी स्वारांचे संरक्षण होण्यासाठी SS mobile, Yeola तालुका मराठी पत्रकार संघ आणि व्यापारी महासंघ यांच्या संयुक्त विद्यमानाने यांच्या नायलॉन मांजा संरक्षक तारीचे मोफत वाटप तहसीलदार आबा महाजन, पोलीस निरीक्षक धीरज महाजन, पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, मुख्य अधिकारी तुषार आहेर, पत्रकार संघाचे अध्यक्ष रवींद्र करमासे, SS mobile संचालक सुदर्शन खिल्लारे यांच्या संयुक्त विद्यमानाने या तारीचे वाटप करण्यात आले. 200हून अधिक दुचाकी स्वारांना या तारा बसवून देण्यात आल्या. या अनोख्या उपक्रमाचे येवलेकर नागरिकांनी स्वागत केले आहे. बघूया सविस्तर वृत्त येवला न्यूजवर.
मोठा विषय झालेला आहे. जनजागृती करते आहे आपण, आमच्या पत्रकार संघातर्फे करतोय, प्रशासन करतंय, पोलीस करताय, सर्वजण या ठिकाणी जनजागृती करताय. मात्र तरी चोरी छुप्या पद्धतीने होत असलेल्या मांजा विक्रीमुळं अनेकांचे गळे कापले जात आहे. ते कापले जाऊ नये यासाठी आमच्या SS mobile Yeola, Yeola तालुका मराठी पत्रकार संघ, येवला व्यापारी संघ यांच्या वतीनं आपण या मोफत तारा वाटप करण्याचा निर्णय घेतला.
येवल्यातला पतंग महोत्सव हा महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात देखील प्रसिद्ध आहे. संक्रांतीच्या दिवसांमध्ये येवला शहरामध्ये मोठ्या प्रमाणात पतंगप्रेमी हे आपल्या गच्चीवर, धाब्यावर उभं राहून पतंग उडवत असतात. परंतु गेल्या काही वर्षांमध्ये याच्यामध्ये नायलॉनचा मांजा वापरल्यामुळे काही दुर्घटना देखील घडलेल्या आहेत. या वर्षी देखील 3 दुर्घटना घडलेल्या आहेत. असं असताना देखील प्रशासन देखील माननीय जिल्हाधिकारी महोदय जलज शर्मा यांनी नायलॉन मांजावर बंदी आणलेली आहे आणि त्या अनुषंगाने प्रशासनाच्या सोबतच SS mobile येथील पत्रकार संघ, व्यापारी महासंघ यांच्या मदतीने जाणीवजागृती केली जात आहे आणि नायलॉन मांजा वापरणं किती घातक असतं, त्याच्यामध्ये दुर्घटना होऊ शकते, याचा प्रचार प्रसिद्धी या माध्यमातून केली जाते. सुदर्शन खिल्लारे यांनी अतिशय सुंदर उपक्रम सुरू केलेला आहे. पोलिसांमार्फत, नगरपालिकेमार्फत आणि महसूल प्रशासनामार्फत नायलॉन मांजा वापरणाऱ्यांवर, विक्री करणाऱ्यांवर आम्ही प्रतिबंधात्मक कारवाई करतच आहोत. परंतु त्यासोबतच जर प्रत्येक नागरिकाने, येवलेकरांनी ठरवलं की मी नायलॉन मांजा वापरणार नाही, जेणेकरून सणाच्या दिवसामध्ये एखाद्याच्या घरामध्ये दुर्घटना होऊ शकते असा जर निश्चय केला तर निश्चितच सणांचं महत्त्व देखील वाढेल आणि आपलं पतंग जे प्रेमी आहेत त्यांचा देखील उत्साह वाढेल. या निमित्ताने सुदर्शन खिल्लार आणि त्यांच्या संपूर्ण टीमला मी प्रशासनातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो आणि असाच उपक्रम इतरही सामाजिक स्वयंसेवी संस्था यांनी राबवावा असे मी नम्र आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शहरातील पतंग उत्सव हा नाशिक जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. तर काही दिवसापासून, काही वर्षापासून नायलॉन मांजामुळं या पतंग उत्सवाला कुठेतरी दृष्ट लागलेली आहे. आमचे मित्र आदरणीय सुदर्शनजी खिल्लारे यांच्या SS मोबाईलच्या माध्यमातून त्यांनी आज मोटरसायकलला नायलॉन मांजापासून बचाव व्हावा म्हणून जे तार वाटप केली आहे, त्याबद्दल मी सुदर्शन खिल्लारे यांच्या मनापासून आभार मानतो व असाच उपक्रम येवल्या शहरातील जे सामाजिक कार्यकर्ते असतील, जे सेवाभावी संस्था असतील, त्यांनी राबवावा अशी विनंती करतो.
सर्व येवलेकरांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण आता मकर येवलेकर आता मकर संक्रांतीसाठी सज्ज झाले आहेत, तरी आपली पतंगबाजीची सवय ही कोणाच्या जीवावर बेतू शकते याचं सर्वांनी भान बाळगावं आणि सर्वांनी जबाबदारीने या सणाचा आनंद घ्यावा असं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. तसेच महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन व नगरपालिका प्रशासनाला कोणीही कायद्याने बंदी असलेला नायलॉन मांजा विकत असल्यास आम्हाला नगरपालिका प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला सांगावं. आपली माहिती गुप्त ठेवली जाईल व कारवाई केली जाईल. याद्वारे आपण कोणाचा जीव वाचू शकता हे लक्षात घ्यावं असं मी सर्वांना आवाहन करतो. आमचे मित्र सुदर्शन व्यापारी, येवला व्यापारी असोसिएशन आणि SS मोबाईलतर्फे आज दुचाकीवरील तारांचं वाटप करण्यात आलं. याद्वारे अनेक जीवांचे प्राण वाचू शकतात, जखमी होण्यापासून वाचू शकतात. तर मी त्यांचं सर्वप्रथम अभिनंदन करतो व सर्व सामाजिक संस्था, सर्व कॉर्पोरेट हाऊसेस येवल्यामध्ये यांना आवाहन करतो, आपणही आपल्या स्तरावर असा उपक्रम घ्यावा अशी सर्वांना विनंती.
येवला तालुका पत्रकार संघ, SS mobile व व्यापारी महासंघाच्या वतीने नायलॉन मांजा बंदी असताना या ठिकाणी तारांचं वाटप केले जात आहे. गाडी मोटरसायकलवरून, दुचाकीवरून जात असताना अनेक वेळा अनेक लोक जखमी झालेले मांजाचे. त्यामुळे दुचाकीला तारापासून अतिशय टाळून या ठिकाणी साधा मांजाचा वापर करावा. विक्री करणारे जे का असेल समजा नायलॉन मांजा, त्यांच्याकडून नायलॉन मांजा घेऊ नये. आपण त्यावर स्वतःहून बंदी घालून साध्या मांजाचा वापर करावा ही विनंती.